हिंगोली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचार सभेमध्ये हादगाव येथील प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं हादगाव नगरीमध्ये आल्यानंतर स्वागत करण्यात आले आहे. संपूर्ण जनता जी आहे ते या ठिकाणी
या ठिकाणी मार्गदर्शन करावं आमदार माधव पाटील जवळगावकर.
आपल्याला या ठिकाणी आपले उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना आशीर्वाद देऊन
आनंद घडून यावे. आणि पक्षप्रमुख उद्धव साहेबांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या आपण साहेबांचं स्वागत करूया. या हादगाव नगरीमध्ये साहेबांचं आगमन झालेलं आहे. प्रत्येक वादळ पेलू आम्ही आमच्यात आत्मविश्वास आहे, पायाखाली जमीन आणि पाठीशी आकाश आहे. सह्याद्रीसारखे ताठ अहंकार कुणाची भीती, जाऊन सांगा त्या वादळांना आता उद्धव साहेबांची लाट आहे, उद्धव साहेबांची लाट. यानंतर माननीय उद्धव साहेब हिंदू स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत आहेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह कशालच मिळू.